मानकापुरातील गोरोबा कुंभार मंदिराचा मान्यवरांच्या हस्ते स्लॅब भरणी कार्यक्रम उत्साहात संपन्न. स्लॅब भरणी कार्यक्रमामुळे कुंभार समाज बांधवांच्या आशा पल्लवित झाल्या असून गोरोबा कुंभार मंदिर पूर्ण होणार असल्यामुळे कुंभार समाजामध्ये समाधानाचे वातावरण. सुमारे 4.5 वर्षापूर्वी चांगले सुस्थितीत असलेले मंदिर पाडले होते. कर्नाटक राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे आत्ताचे निपाणीचे लोकप्रतिनिधी त्यावेळेला राज्य सरकारमध्ये मंत्री असल्यामुळे मंत्री महोदयांनी मानकापूरचे गोरोबा कुंभार मंदिर नवीन बांधकाम करण्याच्या त्यांच्या कार्यकर्त्यांकडून निरोप धाडला होता. मंत्र्यांचा निरोप शिरस्तावर मानून कार्यकर्त्यांनी चांगले सुस्थितीत असलेले मंदिर पाडून नवीन मंदिर बांधण्याचा घाट घातला होता. त्यावेळी अनेक पौराहित्यांचा, स्वामी महाराजांचा सल्ला घेऊन मंदिर गाभाऱ्यासहित पाडले. त्यानंतर झाले काही ते वेगळेच. राज्यातील भारतीय जनता पार्टीचे सरकार गेले. यानंतर कर्नाटक राज्यात काँग्रेसचे सरकार स्थापन झाले. काँग्रेसचे सरकार स्थापन झाल्यामुळे गावातील कार्यकर्ते व समाज बांधव चिंता करू लागले. आता आमच्या समाज मंदिराचं कसं होणार, ही एकच चिंता मनात घर करून बसली होती. मात्र निपाणीच्या लोकप्रतिनिधींनी कार्यकर्त्यांना व समाज बांधवांना समजावून सांगून आधार देत थांबवले होते. समाजातील कार्यकर्त्यांच्याकडून तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार, ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री युनुस मुल्ला, माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत कुंभार, ग्रामपंचायत सदस्य सौ कविता लोंढे, यंत्रमाग कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर लष्करे, मानकापूर सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक श्री आनंदा मोरे, कुंभार समाज अध्यक्ष दगडू सखाराम कुंभार, सुभाष महादेव कुंभार तसेच वारकरी मंडळी यांनी सततचा पाठपुरावा करून निपाणी लोकप्रतिनिधींच्याकडून 10 लाखाचा फंड मंजूर करून घेऊन त्याच 10 लाखाच्या फंडातून आज स्लॅब भरणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून या स्लॅब भरणी कार्यक्रमासाठी समाजातील माता भगिनींनी शिदोरी आनंदाने आंबील कलश घेऊन स्लॅब भरणी कार्यक्रमाचे उत्साहात स्वागत केले. आजचे स्लॅब भरणी कार्यक्रम पौराहित्यांच्याकडून विधिवत पूजा करून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. आजच्या या स्लॅब भरणी कार्यक्रमामुळे कुंभार समाजामध्ये नवचैतन्य निर्माण झालं होतं. या उत्साही कार्यक्रमाची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.